Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही बसस्थानकाच्या स्वच्छतेवर प्रश्नचिन्ह. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत पाहणीत अनेक त्रुटी उघड. सिंदेवाही चंद्रपूर. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान 2025 अंतर्गत नुकत्याच झालेल्या दुसऱ्या सर्वेक्षणामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही बसस्थानकाच्या दुरावस्थेवर प्रकाशझोत टाकण्यात आलाय. या पाहणीत बसस्थानकावर शौचालयाची दुर्दशा, पाण्याची गैरसोय, हरितक्रांतीचा अभाव आणि स्वच्छतेचा अभाव यांसारख्या अनेक गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. अमरावती विभागाचे नियंत्रण निगम अभियंता निलेश बेलसर, कर्मचारी विजय गोळे, शाखा कार्यकारी अभियंता श्रीमती भाग्यश्री कोळपे, पत्रकार रोशन खानकुरे आणि प्रवासी मित्र प्रशांत तोंडुलवार यांचा समावेश असलेल्या सर्वेक्षण पथकाने सिंदेवाही बसस्थानकाची पाहणी केली. या पथकाच्या निरीक्षणानुसार बसस्थानकावरील शौचालयांना दारकुंड्या नसल्याने त्यांचा वापर करणे प्रवाशांसाठी अत्यंत गैरसोयीचे ठरत आहे. पाण्याची योग्य व्यवस्था नसल्यानेही प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. तसेच बसस्थानक परिसरात हिरवळ किंवा झाडे नसल्यामुळे हरितक्रांतीचा अभाव स्पष्टपणे दिसून आला, ज्यामुळे पर्यावरणाची काळजी घेतली जात नसल्याचे निदर्शनास आले. सर्वात चिंतेची बाब म्हणजे बसस्थानकावर स्वच्छतेचा पूर्णपणे अभाव असल्याचे पथकाने नमूद केले. या पाहणीतील अनपेक्षित गुण, अपेक्षित गुण न मिळणे सिंदेवाही बसस्थानकाच्या सद्यस्थितीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि बसस्थानक स्वच्छ व सुंदर राहावे यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज या सर्वेक्षणामुळे अधोरेखित झाली आहे. संबंधित प्रशासनाने या त्रुटींकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्या दूर करण्यासाठी पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे.
मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, ST महामंडळ अमरावती. ST महामंडळाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत एक तपासणी 23 जुलै ते 1 ऑगस्ट 2025 या दरम्यान सर्व बसस्टँडला होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आज सिंदेवाही इथे 28/7ला आम्ही या बसस्टँडची तपासणी केली. या तपासणीमध्ये साधारणतः ST महामंडळाला जे अपेक्षित आहे की प्रवाशांच्या सोयीसाठी काही मूलभूत गरजा वाढवणे, स्वच्छतेबाबत सुधारणा करणे, या अनुषंगाने या बसस्टँडची तपासणी केली असता काही याच्यामध्ये त्रुटी आहेत, त्या नक्कीच आम्ही आमच्या फॉर्मवर लिहिलेल्या आहेत, ज्यामध्ये येथे पेंटिंग होणे आवश्यक आहे, संकल्पनेच्या द्वारे पेंटिंग होणे आवश्यक आहे, प्रसाधनगृह पाहिजे त्या प्रमाणात स्वच्छ नाही, त्याही बाबतीत आम्ही आमच्या तपासणी अहवालात लिहिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे येथे बोलताना काही प्रवासी मित्र तसेच इतर नागरिकांनी प्रवासी बसबद्दल समस्या व्यक्त केली, तर त्यासुद्धा बसेवर येत नसल्याचं यांनी जे म्हटलेलं आहे, तर संबंधित विभाग नियंत्रक, डेपो मॅनेजरला याबाबत सांगून प्रवाशांची गैरसोय टाळण्याचे 100% प्रयत्न होणार आहेत.
सर, आपण कितीपैकी किती गुण दिले आहेत?
बघा, याच्यामध्ये ही तपासणी साधारणतः चार लोकांची असते. दोन अधिकारी असतात आणि दोन प्रवाशी, एक प्रवाशी मित्र आणि एक पत्रकार असतो. तर आमच्या याच्यामध्ये साधारणतः आम्हाला अपेक्षित 70च्या वर मार्क असतील तर ते बसस्टँड समाधानकारक असते. नक्कीच या बसस्टँडला 70पेक्षा फार कमी गुण आलेले आहेत. गुणांची तर आम्हाला जाहीररित्या माहिती देता येणे शक्य नाही, पण जे अपेक्षित गुण आहे त्यामध्ये सुद्धा सिंदेवाही बसस्थानक आलेलं नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.